नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. अर्जुन, सायली आणि चैतन्य त्यांच्या रूममध्ये केसबद्दल डिस्कस करत असतात आणि नेहमीप्रमाणे प्रिया त्यांच्या दरवाजाबाहेर उभं राहून त्यांचं बोलणं ऐकत असते. अर्जुन म्हणतो, आता सगळे डॉट्स आपल्याला हवे तसे जुळत आहेत. त्याचं डिझाईनचं पेंडंट म्हणजेच साक्षी शिकरे आणि ती बाई जिने पेंडंट गिफ्ट केलं, कालिंदी महाडिक म्हणजेच साक्षीची आई, आणि तिच्या बड्डेसाठी तिने हे पेंडंट साक्षीला दिलं. तेवढ्यात तिथे कल्पना येते. ती बघते की प्रिया चोरून ऐकते. कल्पना म्हणते, तन्वी. तेवढ्यात अर्जुन बाहेर येतो. प्रियाची लगेचच तत प होते. कल्पना म्हणते, काय चाललंय तुझं? अर्जुन म्हणतो, मम्मा काय झालं? कल्पना म्हणते, तन्वी तुमच्या दाराच्या बाहेर चोरून ऐकायचा प्रयत्न करत होती. अर्जुन म्हणतो, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असं मी म्हणालो असतो, पण त्यात कुत्र्याचा इन्सल्ट होईल ना. प्रिया परत एकदा तोंडावर पडते. असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमोसाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.